या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात नाराजीचे वातावरण असल्याच्या चर्चा सातत्याने सुरू असतात. मात्र पक्षाकडून याचा इन्कार केला जातो. मात्र पक्षातील अंतर्गत वाद आता उफाळून आला असल्याचे समोर आले आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मोठा निर्णय घेतला आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वात पक्षात फूट पडली. अजित पवार यांनी भाजपसोबत जात हातमिळवणी केली, तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाने भाजपविरोधी भूमिका कायम ठेवली. विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाचा धुव्वा उडाला. त्यानंतर पक्षात नाराजीचे वातावरण असल्याच्या चर्चा होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत मोठा राजकीय घडामोड घडली आहे. पक्षाचे सर्व प्रवक्ते आणि पदाधिकारी यांच्यावरील नियुक्त्या तातडीने रद्द करण्यात आल्या आहेत. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या निर्देशानुसार हा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामागे पक्षातील एका वादग्रस्त विषयावरून निर्माण झालेली अंतर्गत कुरबुर असल्याचं समजतं. 16 एप्रिल रोजी झालेल्या पक्षाच्या एका महत्त्वाच्या बैठकीत पानिपत येथे केंद्र सरकारकडून प्रस्तावित असलेल्या शौर्य स्मारकाला विरोध करण्याची भूमिका आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मांडली. मात्र पक्षाचे मुख्य प्रवक्ते महेश तपासे यांनी या भूमिकेला कडाडून विरोध केला. यामुळे बैठकीतले वातावरण चांगलेच गरम झाले होते. सूत्रांच्या माहितीनुसार वरिष्ठ नेत्यांच्या भूमिकेला विरोध केल्याने महेश तपासे यांची मुख्य प्रवक्तेपदावरून उचलबांगडी करण्यात आली आहे. मात्र निर्णयाची अधिकृत घोषणा न करता सर्वच प्रवक्त्यांच्या नियुक्त्या रद्द केल्या गेल्या, जेणेकरून या निर्णयामागे कोणत्याही एका व्यक्तीवर कारवाई करण्यात आली असं वाटू नये. विशेष म्हणजे महेश तपासे यांचे आजोबा आणि माजी राज्यपाल गणपत तपासे यांनीच पानिपत येथे पूर्वी शौर्य स्मारक उभारले होते. त्यामुळे महेश तपासे यांनी केंद्र सरकारच्या स्मारकाला पाठिंबा दिला होता. त्यांच्या या भूमिकेमुळे पक्षात मतभेद निर्माण झाले आणि नेत्यांच्या नाराजीला तोंड द्यावे लागले असं म्हटलं जातं.